नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना मिळणार आता हेक्टरी अठरा हजार नऊशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, यादी पण आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी कल्पना तुमचं स्वागत करते कृषी Helpline या चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने सर्वसामान्य पीक विमा योजना हा नवीन उपक्रम सुरू केला आहे. ही योजना अनपेक्षित परिस्थितीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी तयार करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी पीक विम्यासाठी रुपये नाममात्र शुल्कसह अर्ज अर्ज करू शकतात. एक योजना सर्व शेतकऱ्यांसाठी खुली आहे, मग त्यांनी कर्ज घेतलेले किंवा नाही. व्यव व्यतिरिक्त भाडेकरू शेतकरी देखील या कार्यक्रमासाठी अर्ज घेण्यास पात्र आहे. पीक तर शेतकरी मित्रांनो, ही योजना विविध पिकांसाठी विमा संरक्षण प्रदान करते. खरीप हंगामासाठी ज्वारी, बाजरी, रागणी, मूग, उडीद, तूर, मका, भुईमूग, काळे तीळ, काळे तीळ, सूर्यफूल, सोयाबीन, कापूस आणि खरीप कांदा या पिकांचा समावेश होतो. रब्बी हंगामासाठी गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा, उन्हाळी ता तांदूळ, उन्हाळी भुईमूग आणि रब्बी कांदा ही पिकं समाविष्ट होतात. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकरी खरीप हंगामासाठी विम्याच्या दर रकमेच्या दोन टक्के आणि रब्बी हंगामासाठी एक पॉईंट पाच टक्के भरा भरायचे. तर शेतकरी मित्रांनो, तथापि नवीन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विम्याच्या रकमेचे पाच टक्के प्रीमियम भरावे लागेल. उर्वरित प्रीमियमची रक्कम राज्य सरकार कव्हर करेल. तर शेतकरी मित्रांनो, आता सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यां शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. परिणामी सुमारे एक पॉईंट दोन लाख शेतकऱ्यांना रुपयेची भरपाई मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तेरा पॉईंट सहाशे प्रति हेक्टरी कमाल तीन हेक्टरीपर्यंत कृषी पिकांच्या नुकसानीसाठी राज्यपाल प्रतिसाद निधी आणि राज्य सरकारकडून पूर्वनिधीकरिता द दराने भरपाई दिली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आता लवकरात लवकर त्याचा अनुभव घ्या आणि शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.